मुख्यमंत्री साहेब, काय करायचं आता? पाण्यात गेलेल्या शेतीत उभारून शेतकऱ्यानं फोडला टाहो. कराड तालुक्यातील शामगाव तालुक्यातील शेतकरी बापूराव चंदू पोळ यांच्या शेतात काल थरारक दृश्य पाहायला मिळालं. पावसाच्या तुफान पाण्यानं त्यांच्या शेतातील सोयाबीन अक्षरशः वाहून गेलं आणि हातात उरले काही दाणे घेऊन शेतातच ते ढसाढसा रडत बसले. सोयाबीनच्या दाण्यांसह पाण्यात चिंब झालेला हा शेतकरी रडत होता. त्याच्या डोळ्यातून गारगोट्यांसारखे अश्रू गळत होते. पोटासाठी पेरलेलं पीक वाहून गेल्यानंतर त्यांच्याकडून उमटलेली हतबल हाक आता संपूर्ण राज्याच्या शेतकऱ्यांच्या वेदना बोलकी करते. सरकारचे डोळे या आक्रोशानंतर तरी उघडणार का, की शेतकऱ्याचा आक्रोश दुष्काळातल्या पावसाच्या थेंबासारखा वाऱ्यावर विरून जाणार, असे अनेक प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत.
मुख्यमंत्री साहेब, आमच्या पाचवीला दुष्काळ पुजलेला आहे आणि आता हा ओला दुष्काळ. उन्हाळ्यात बघितलं तर पाणी प्यायला सुद्धा नाही आणि पावसाळ्यात हा वाला दुष्काळ. काय करायचं आम्ही मुख्यमंत्री साहेब? आमच्यावर जरा लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर आम्ही उपाशी मरून जाऊ. मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, <laughs> काय करावं मुख्यमंत्री साहेब? आम्ही उन्हाळ्यात पाणी प्यायला नाही, पावसाळ्यात वावरातनं पाणी संपत नाही. आमचं हे सोयाबीन सोयाबीन पाण्यात पूर्णपणे वाहून गेलं. काय करायचं? काय करू मुख्यमंत्री साहेब, काय करू? <laughs> जगावं का मरावं?
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.